वर्ध्याच्या सावंगी येथे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन. वर्ध्याच्या सावंगी मेघे येथील दत्ता मेघे सभागृहाच्या प्रांगणात शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवकालीन शस्त्राची माहिती युवा पिढीला व्हावी यासाठी हे आयोजन असून विद्यार्थी, युवक आणि शिवप्रेमी या शिवकालीन प्रदर्शनी पाहायला जमले आहे. Datta Meghe Scientific Research and Development Foundation, Shivchhatrapati Shivaji Maharaj Blood Donor Group व जय माता दी ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवकालीन शस्त्र प्रदर्शन भरविण्यात आले. प्रदर्शनात संग्रहित शिवकालीन शस्त्र तसेच विविध वस्तूंचा समावेश आहे. तत्कालीन शस्त्राचं विद्यार्थ्यांना कुतूहल आहे. कट्यार, तलवार, वाघनखे, दानपट्टा, तोफ, जुन्या काळातील उपयुक्त साधने अशी विविध शस्त्र या प्रदर्शनात लावण्यात आली. शिवकाळात मराठ्यांनी वापरलेली शस्त्र, मोगलांनी वापरलेली शस्त्र तसेच इंग्रज अधिकाऱ्यांनी वापरलेली शस्त्र या प्रदर्शनात आहे.
प्रतीकं ही समाजाला नव्यानं प्रेरणा देत असतात, काहीतरी नवीन करण्यासाठी ऊर्जा निर्माण करत असतात. आज इथे दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्थेमध्ये शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे. त्यामागचा उद्देश हाच आहे की नव्या पिढीनं 300-350 वर्षापूर्वीची शस्त्र कशी होती, इतर उपकरणं कशी होती, त्यांचा वापर कसा केला जायचा, त्यासाठी काय काम केलं जायचं, त्या काळातलं धातुकाम कसं होतं, त्या काळातलं ओतकाम कसं होतं, हे सर्व समजून घेणं. कारण ही जितकीही वस्तू, जितकेही शस्त्र इथे लागलेले आहेत किंवा इतर वस्तू इथे लागलेल्या आहेत, त्या साऱ्याच्या साऱ्या शिवकाळातले एकूणच कारागिरांच्या प्रतिकांचं प्रतिबिंब यात आपल्याला दिसून पडतं. त्या काळात केलेल्या कामाचं प्रतिबिंब त्यात उमटतं. तर या सर्व गोष्टींसाठी याचा वापर केलेला आहे. शिवाजी महाराजांबद्दल आपण सांगताना त्यांचं शौर्य आपण आवर्जून सांगतो, ते सांगितलंही पाहिजे, त्यातनं नव्या पिढीला प्रेरणा मिळते. त्यांनी काय काय शस्त्र वापरली ते आपण सांगत असतो. स्वराज्य प्राप्तीसाठी त्यांनी जो काही लढा दिला त्या सर्व लढ्याचे साक्षीदार असणारे अनेक शस्त्र इथे लागलेले आहेत. पण हे सांगत असतानाच नव्या पिढीला शिवाजी महाराजांचं व्यवस्थापन, त्यांचं मॅनेजमेंट एकूणच, ते पाण्याच्या संदर्भातलं असेल, जनसंधारणासंदर्भातलं असेल, वृक्षांसंदर्भातलं असेल, शेतीच्या संदर्भातलं असेल, शेतामध्ये म्हणजे महाराज जे सांगायचे की आरमार बांधणी मोठ्या प्रमाणात महाराजांनी केली, जहाजं निर्माण केले, त्यासाठी लागणारा लाकूड फटा हा फणसाच्या किंवा आंब्याच्या झाडाचा नसला पाहिजे असं सांगायचं, कारण ती फळझाड आहे, ती तुटू नये असं महाराज सांगायचे.
शेतामध्ये जर तुम्ही शेताच्या आजूबाजूला छावणी पडली असेल सैनिकांची, तर ते आवर्जून सांगायचे सैनिकांना की तुम्ही रात्री छावणीच्या बाहेर जर तुमचे टेंबे किंवा दिव्याच्या वाती, तेलाच्या वातीमध्ये पेटत्या वाती असेल तर त्या विझवून झोपा. त्या जर पेटत राहिलं तर उंदीर येतील, वाती घेऊन पळतील, पेटती वात चालली जाईल आणि शेतातल्या उभ्या पिकाला आग लागेल किंवा आजूबाजूच्या धान्याची कोठार असेल त्यांना आग लागेल, त्यातनं नष्ट होईल. महाराज आपल्या आज्ञापत्रात त्याच्याही पुढे जाऊन असं लिहितात की मेथीच्या जुडीला सुद्धा तुम्ही शेतातल्या हात लावू नका. तुम्हाला जर पाहिजे असेल तर शेतकऱ्याला त्याची परवानगी घ्या आणि त्याला त्याच्या मोबदल्यात त्याला काही द्रव्य द्यायचं असेल तर ते द्या आणि त्यानंतरच घ्या. असं सांगणारा हा राजा खऱ्या अर्थानं रयतेचा राजा होता, ज्यानं लोकशाहीची स्थापना त्या काळामध्ये केलेली होती. तर हे नव्यानं समजून घेण्याची आज गरज आहे आणि म्हणून या गोष्टी नव्या पिढीपर्यंत गेल्या तर आपलं एक नीट नागरिक म्हणून एक जाण आपल्या समाजामध्ये नव्या पिढीमध्ये निर्माण होईल.
आता बघा, मी नाशिकहून आलो आहे. माझं नाव आनंद शंकर ठाकूर, श्रीराम शिवकालीन मर्दानी खेळ आखाडा. <clears throat> इथे आपल्या दत्ता मेघे इंग्लिश आपल्या कॉलेजवाल्यांनी आपल्याला शिवजयंतीनिमित्त बोलवलं होतं. शस्त्राचं प्रदर्शन लावलं. त्याच्यामध्ये बघा आपल्याकडे उंटावरची तोफ आहे, हैदराबादचे जे निजाम आहे त्यांच्याकडची तोफ आहे, महाराजांनी बनवली आपली दुधारी तलवार आहे, मुल्लेरी मूठ असलेली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपला गेंड्याच्या कातड्याची ढाल आहे, राजस्थानी ढाल आहे, कासवाची ढाल आहे, छोट्या कट्यारी आहे, मोठ्या कट्यारी आहेत. छोटे जे आपले भाले होते ते लांब फेकण्याच्या मारासाठी वापरायचे ते पण आहेत. त्याच्यात मोठे पण भाले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो छोटा चिलखत आहे, ते चिलखत तोडणारा खंजीर पण आहे. राजाराणी तलवार आहे, ज्या सरदारांचा सत्कार महाराजांनी केला होता ती मानाची तलवार आपल्या इथे आपण प्रदर्शनात आणली आहे. खूप सुंदर काम आहे बघा. त्याच्यानंतर राजाराणी खंजीर आहे. त्याच्यानंतर काही बारूद दाणे आहेत, काही जुने जे घोडे होते किती मोठे होते त्याच्या त्या ज्या नाली आहेत त्या पण आपण इथे लावलेल्या आहेत. कुऱ्हाडी लावलेल्या आहे, चंद्रभान लावलेली आहे.
शिवराय, मी गुंजन मेंढले, छत्रपती शिवाजी महाराज रक्ताचा ग्रुप संस्थापक अध्यक्ष. आज शिवजयंतीनिमित्त विविध उपक्रम आपण राबवत असतो, पण आज शिवकालीन शस्त्र प्रदर्शनी आपण वर्धेत आज पहिल्यांदाच उपक्रम आपण राबवलेला आहे. दत्ता मेघे सभागृह प्रांगणाच्या वतीने आज इथे आयोजित केलेला आहे. शिवकालीन जे शस्त्र आहे ते आज प्रदर्शन लावले. वाघनखं फॉर एक्झाम्पल, मराठा तलवार, धोप, चिलखत या विविध प्रकारचे आयोजन आपण केलेले आहे. तरी आपणा सर्वांना मी नम्रपणे विनंती करतो की आज आखरी दिवस असल्यामुळे लवकरात लवकर आपण या शिवकालीन शस्त्र प्रदर्शनीचा लाभ घ्यावा. धन्यवाद. शस्त्र आता सध्या शिवजयंती म्हटलं की सगळ्यांचं नियोजन डीजे, रॅली. आम्ही या उद्देशानं दुसरं काही असं नियोजन केलं आहे की जे महाराजांच्या कालीनचा जे उपयोग आहे तो आज सर्व नागरिकांपर्यंत पोहोचावा, त्या उद्देशाने आम्ही हा शिवकालीन प्रदर्शनीचा उपाययोजना आम्ही इथे केलेला आहे. त्या सर्वांनी आम्ही इथं एकच सांगू इच्छितो की शिवकालीन महाराजांचे जे महाराजांच्या काळात जसे की कुऱ्हाडी, तलवार, झोप त्या प्रकारचे अनेक अनेक शस्त्रे या प्रदर्शनीमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. जे प्रदर्शनीमध्ये तुम्ही म्युझियममध्ये पाहिलं तर ते आपण इथे विदाऊट कॉस्ट, कुठलाही एकही रुपया न घेता आपण इथे आयोजित केला. तरी मी सर्वांना हेच सांगू इच्छितो की शिवकालीन शस्त्र प्रदर्शनीला एक अवश्य भेट द्यावा. धन्यवाद.